नगरमध्ये आज इतका पाऊस आला की नगरच्या प्रत्येक चौकातून पूर वाहत होता आणि पाऊस थांबायचं नावच घेत नव्हता, कंटिन्युअस चालू होता. पाऊस आला म्हणजे लाईट तर पहिल्या थेंब पडायच्या आधीच जाते. सो आज तर सकाळपासूनच लाईट नव्हती आणि मला पी सी आणि लॅपटॉपवर काम करता येत नव्हतं. दुपारच्या टाईमला मी रायटिंग, पोस्टिंग आणि लोकल क्लायंटचं काम करतो, पण आज मोबाईलची बॅटरी जवळजवळ संपलीच होती, म्हणून मी नेट बंद करून ड्रॉइंग करायला स्टार्ट केलं आणि विचार केला की सगळं राहिलेलं काम, सगळं पेंडिंग काम संध्याकाळी करू. मला रोज क्लायंटला अपडेट द्यावं लागतात की मी आज काय काय काम केलं आणि रोज एक दोन तास मला त्यांच्या प्रोजेक्टवर काम करावंच लागतं. आमचे दोनच फोकस आहेत सध्या, जास्तीत जास्त मीटिंग करायच्या इंटरनॅशनल क्लायंटसोबत आणि जास्तीत जास्त कॉन्टेंट रेकॉर्ड करायचा, तेवढंच आमचा फोकस आहे. कारण की आम्ही गोल ठेवलेला आहे दहा हजार डॉलर पर मंथ आणि त्यासाठी या दोन गोष्टीच खूप झाल्या. आम्ही पूर्ण फोकसनी सगळे डिस्ट्रॅक्शन कट करून फक्त यांच्यावर जरी फोकस केलं ना तरी आम्ही आमचा गोल अचीव करू शकतो. कॉन्टेंटनी आमची रीच आणि ब्रँडिंग वाढतीये आणि मीटिंग केल्याने क्लायंट वाढत आहेत. तुम्हाला पण तुमचा बिझनेस वाढवायचा असेल ना तर याच दोन गोष्टीवर फोकस करा. बाकी सगळ्या कॉम्प्लिकेटेड गोष्टी तुम्ही काढून टाका, कशाचीच गरज नाही, कोणत्याच कॉम्प्लिकेटेड स्ट्रॅटेजीची गरज नाही आहे. मी जेवढं काय पण करतोय ते सगळे मी ऑलरेडी भरपूर सारे एक्सपेरिमेंट केलेले आहेत. माझे एक्सपेरिमेंट काही खूप जास्त हिट झाले, काही खूप जास्त फ्लॉप झाले, पण ते सगळ्या शिकवणीतूनच मी तुम्हाला हे सगळं सांगतोय आणि मी पण तेच फॉलो करतोय. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.